ठरलं तर मग या मालिकेच्या 30 मेच्या भागामध्ये फायनली साक्षीला आता मात्र जेलमध्ये जावं लागणार आहे, कारण साक्षी आणि महिपत यांनी केलेला सगळ्या प्लॅनचा व्हिडिओ आता कोर्टासमोर आलेला आहे आणि त्यामुळे साक्षीचा पूर्णपणे आता पर्दाफाश झाला आहे. 30 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन सांगत असतो, विमल तू न तन्वीची कॉफी आहे ना पूर्णाजीच्याच रूममध्ये ने, म्हणजे दोघी जणी गप्पा टप्पा करत तिकडे कॉफी पितील असं म्हणत मुद्दाम अर्जुन आता प्रियाला पूर्णाजीच्या रूममध्ये घालवतो, जेणेकरून तिला आता शिवानीचं काही सत्य समजू नये. पण प्रिया इतकी हुशार असते की ती शिवानीचं सत्यच काढून घ्यायला आलेली असते, त्यामुळे ती एकसारखी वरती वरती पाहत असते. त्यावरती मग मात्र प्रिया सांगते, खरं तर मी इकडे ना पूर्णाजीसोबत गप्पा मारायला आले, पण मला समजलं आहे की आपल्या आश्रमातली कोणीतरी मैत्रीण तुला भेटायला आलेली आहे. अगं मी तिलाच भेटायला आलेली आहे, कुठे आहे ती? यावरती कल्पना म्हणते, अगं श्वेता ना, श्वेता सायलीच्या रूममध्ये आहे, तू पण तिला ओळखतच असशील ना. यावरती प्रिया म्हणते, नाही ग मामी, श्वेता नावाची कोणतीच मुलगी आमच्या आश्रमात नव्हती. कोण आहे श्वेता? मला तिला पाहायलाच पाहिजे. तोपर्यंत सायली आता युक्ती करून कल्पना आणि विमल यांना किचनमध्ये बोलवण्यासाठी म्हणते, आई ते लवकर चला, आपल्याला बदाम भिजत टाकायचे होते ना. यावरती कल्पना म्हणते, थांब थोड्या वेळात टाकू. सायली म्हणते, नाही आई, आत्ताच्या आत्ता चला, आपण पटकन ते करूया, कारण ते काम न जास्त महत्वाचं आहे. असं म्हणत कल्पनाला घेऊन सायली किचनमध्ये येते आणि अर्जुन आता तन्वीशी बोलायला लागतो. इकडे तन्वी म्हणजेच प्रिया सारखी सारखी वरती वरती टोकवून टोकवून कोण आहे श्वेता, नक्की ही शिवानीच आहे का, हा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुन म्हणतो, सिनियरला माहिती आहे का की कोर्टच्या हिअरिंगच्या दिवशी तू अपोजिशनच्या वकिलाला भेटायला आलीस ते? यावर प्रिया म्हणते, नाही, म्हणजे मी तुला भेटायला नाही आले, मी ॲक्च्युली वेगळ्याच कामासाठी आले ना. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग मी सिनियरला कॉल करतो आणि त्याला सांगतो की तन्वी इकडे आलेली आहे, आज हिअरिंग आहे आणि त्या हिअरिंगच्या दिवशी ती मला भेटायला आले, बघ तुला चालतंय काय. आता प्रिया गडबडते, बाबांना फोन करण्याची काय गरज आहे असं म्हणायला लागते. आणि तोपर्यंत सायली कल्पना आणि विमल यांना किचनमध्ये घेते आणि आई, खरं तर ही गोष्ट मी तुम्हाला आधीच सांगायला हवी होती, खरं सांगू का तर ती श्वेता नाहीये, ती शिवानी आहे आणि ही खूप मोठी साक्षीदार आहे मधुभाऊंच्या केसमधली. तिने साक्षीची खोटी साक्ष आधी दिली होती आणि आत्ता खरी साक्ष देण्यासाठी ती तयार झालेली आहे. पण आत्ता हे तन्वीला आपल्याला कळू द्यायचं नाहीये, म्हणजे प्रियाला जर हे कळलं ना तर ती साक्षीला अलर्ट करेल आणि मग मात्र आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम येईल. कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तन्वीला हे सांगायचं नाहीये का? ठीक आहे, तू काहीच काळजी करू नकोस, तन्वीला कळणारच नाही की घरामध्ये श्वेता आले की शिवानी आले ते, तू बिलकुल चिंता करू नकोस. तोपर्यंत आता इकडे प्रिया कल्पनाकडे येऊन बसते. कल्पना म्हणते, अगं ये, तुझी कॉफी तयार झाले. तोपर्यंत अर्जुन तिला सांगत असतो, मी आत्ताच्या आत्ता सिनियरला कॉल करतो. आणि तितक्यात सायली येते, अगं ये प्रिया, बस इथे, कॉफी पिऊन घे, असं म्हणत प्रियाला कॉफी प्यायला बसवते. तोपर्यंत आता मात्र अर्जुन म्हणतो, ठीक आहे तर मग मी आता कोर्टामध्ये हा मुद्दा मांडणार. मी कोर्टामध्ये हे सांगणार आहे की तन्वी किल्लेदार या मला लाच देण्यासाठी आल्या होत्या, यांनी मला लाच देऊन ही केस फिरवण्यासाठी सांगितलं होतं आणि आज ते आमच्या घरी आल्या होत्या, याचा प्रूफ आता पूर्णाजी सुद्धा देऊ शकते की. प्रिया गडबडते, नाही नाही, मला इथे अजिबात थांबायचं नाहीये, मी निघते आणि काही बाबांना फोन वगैरे करायची गरज नाहीये, कल्पना मामी मी निघते. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, अगं तुझ्या मैत्रिणीला भेटायचं ना तुला, मग अशी कशी निघून चाललीस? यावरती लगेचच प्रिया म्हणते, नको मामी मी निघते, मी तिला नंतर भेटायला येईन. घाईघाईमध्ये प्रिया तिकडून निघून जाते. सगळ्यांचं मिशन सक्सेसफुल झालेलं असतं. कल्पना, विमल आणि इकडे सायली अर्जुनने प्रियाला पळवण्यामध्ये यशस्वी झालेले असतात आणि त्या सगळ्यामुळे आता शिवानीचं भांडं फुटण्यापासून थांबतं. सगळेजण आपलं मिशन यशस्वी झालं म्हणून प्रियाकडे पाहत आता हसत असतात. फायनली प्रिया निघून गेलेली असते. निघून गेलेली प्रिया धावत पळत साक्षीला कॉल करते, पण साक्षीचा कॉल काही लागत नसतो. म्हणजे ॲक्च्युली कॉल लागतो पण ती उचलत नसते आणि त्याच्या मागे सुद्धा कारण असतं, ते सुद्धा चैतन्य. चैतन्य मुद्दामच तिला हे सगळं करण्यापासून थांबवत असतो. प्रिया कंटिन्युअस कॉल करत असते आणि मग साक्षी जेव्हा फोन उचलायला येते त्यावेळेला साक्षी फोन पाहते. फोन पाहते तर काय, त्याच वेळेला त्याच्यावरती प्रियाचं नाव असतं. प्रियाचं नाव असल्यामुळे पटकन फोन उचलू दे, काही माहिती मिळाली तर बघू दे म्हणून ती फोन उचलायला जाणार. तितक्यात आता इकडे चैतन्य येतो आणि मला वाटलंच होतं की तू असा मूर्खपणा करशील म्हणून. यावरती साक्षी म्हणते, काय झालं? यावरती चैतन्य म्हणतो, तुला समजतंय का? अगं या सगळ्यामध्ये तू फोन उचललास आणि काहीतरी चुकीचं बोललीस तर? अगं ती प्रिया आहे आणि रविराज किल्लेदार तुझ्या विरोधात आहेत माहिती आहे ना, आणि जर तिने काही सांगितलं तुला, तू काही बोललीस आणि त्याचा वापर कोर्टात झाला तर? ते काही नाही, मी तुझा वकील आहे की नाही, आता मी सांगेपर्यंत कोणतेही कॉल तू घ्यायचे नाहीस किंवा कुणालाही काहीही सांगायचं नाही, ही माझी तुला आता इन्स्ट्रक्शन आहे. असं म्हणत चैतन्य साक्षीला मुद्दामच फोन घेण्यापासून थांबवतो आणि म्हणतो, हे बघ, आज तुझी कोर्टामध्ये मी केस लढणार आहे. मी तुझी कोर्टात केस लढताना माझ्यापासून तू काही लपवलेलं नाहीयेस ना, म्हणजे अशी काही गोष्ट नाहीये ना की जी तू माझ्यापासून लपवलेस आणि डायरेक्ट मला कोर्टात समजेल, असं काही असेल तर सांग, कारण डायरेक्ट कोर्टामध्ये काही झेलण्याची माझी ताकद नाहीये, कारण उगाच ना तिथे गोंधळ नको, त्यामुळे तू माझ्यापासून काही लपवलेस का? कसं आहे, वकिलापासून काही लपवू नये, जर काही लपवलं असेल तर स्पष्टपणे आत्ताच सांगून टाक. आता ॲक्च्युली साक्षीला आठवतं की महिपत शिकरेने सांगितलेलं असतं महिपत शिकलेला साधारण अंदाज आलेला असतो की काय कोर्टात होऊ शकतं, म्हणून त्याने सांगितलेलं असतं की हे बघ, त्या रात्री तू ड्रिंक्स पिऊन त्या तिकडे गेली नव्हतीस, हे सत्य तू चैतन्याला सांगून टाक. पण साक्षी गडबडते आणि ती विचार करते अण्णांना सांगायला काय जातंय, पण इथे आत्ता जर का मी काही सांगितलं तर माझ्यावरचा पूर्णपणे विश्वास त्याचा उडून जाईल आणि विश्वास उडून गेल्यावरती मग मात्र मला काही करताच येणार नाही. त्यामुळे ती म्हणते नाही नाही चैतन्य, मी तुझ्यापासून खरंच काही लपवलेलं नाहीये, मी का लपवेन, जे काही आहे ते खरं आहे. चैतन्य म्हणतो मग ठीक आहे, सत्याचीच जीत होणार, तुझी बाजू सत्याची आहे तर मग कोर्टामध्ये आपल्याला काही प्रूव्ह करायची गरजच नाहीये. खरं सांगू, आपण फ्लोमध्ये लढत जायचं आणि त्याचे खोटे पुरावे आहेत हे सिद्ध करत जायचं, कसलं टेन्शन घेऊ नकोस तू साक्षी, असं म्हणत चैतन्य साक्षीला घेऊन आता मात्र कोर्टामध्ये यायला निघतो. त्याच वेळेला इकडे आता कुसुम आणि आता सायली या दोघी जणी ऑलरेडी कोर्टामध्ये आलेल्या असतात. कुसुम म्हणते या दिवसाची आपण कधीपासून वाट पाहत होतो ना. सायली म्हणते मला तर खूप असं ना गलबलून आले, कधी एकदा मधुभाऊंना सुटका होते असं मला झालंय, पण आता असं वाटतंय की फायनली आपल्याला खूप जवळ मार्ग आलेला आहे आणि मधुभाऊ आपले लवकरात लवकर सुटतील. तितक्यात तिथे अर्जुन येतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो काळजीच करू नका, आजच्या हिअरिंगमध्ये मधुभाऊंना जामीन तर मिळालाच पाहिजे. तेवढ्यात तिथे कुसुम म्हणते बरं होईल, एकदा का मधुभाऊ सुटले ना की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहता येईल. हे म्हटल्यावरती अर्जुनला मात्र खूप वाईट वाटतं, म्हणजे मधुभाऊ सुटल्यावरती सायली आपल्याला सोडून जाणार का, हा विचार पुन्हा त्याच्या मनामध्ये येतो आणि अर्जुन थोडासा गडबडतो. तोपर्यंत तिकडे आता चैतन्य आणि साक्षी येतात. चैतन्य म्हणतो अर्जुन सुभेदार म्हणजे मी ही केस लढणार आहे, त्यामुळे माझी क्लायंट ही निर्दोष आहे आणि मधुभाऊ हे दोषी आहेत हे आता कोर्टात सिद्ध होणार आहे आणि यासाठी तयार राहा, असं म्हणत उगाच ओव्हर ऍक्टिंग करत चैतन्य आता अर्जुनला धमकी देतो. अर्जुन म्हणतो ठीक आहे ना, तुझी क्लायंट गिल्टी आहे की माझा क्लायंट गिल्टी आहे हे ना कोर्टातच सिद्ध होईल, इथे जोक मारण्याची गरजच काय आहे, इथे जोक मारण्याची काहीही गरज नाहीये, निघा तुम्ही कोर्टामधल्या हिअरिंगची तयारी करा, जे काही निर्णय असेल ना तो कोर्टातच होईल. असं म्हटल्यावरती आता चैतन्य अर्जुनला एक टशन देतो आणि तिकडून निघून जातो. साक्षी आणि चैतन्य आत निघून जातात. आत निघून जाताना कोर्टाच्या दारामध्ये चैतन्य मागे बघतो आणि अर्जुनला डोळा मारतो. हे सगळं कुसुम बघते आणि म्हणते हे काय आहे सगळं. यावरती मग मात्र आता सायली सांगते म्हणजे चैतन्य सर आपल्याच गोटातले आहेत, ते फक्त तिकडे असल्याची ऍक्टिंग करतायत आणि साक्षीला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. यावरती अर्जुन म्हणतो आणि त्याला ऍक्टिंगचा किडा आहे ना, हा अगदी कॉलेजपासून आहे आणि आता त्याला ऍक्टिंग प्रूव्ह करण्याची गरज आहे ना, इथे मिळाले ना, त्यामुळे तो ते सगळं करत आहे, असं म्हणत अर्जुन आता सगळा प्रकार कुसुमला सांगतो. तोपर्यंत आता इकडे सगळे कोर्टामध्ये येतात. रविराज किल्लेदार पण कोर्टामध्ये यायला निघालेले असतात. आता लगेचच चैतन्य सांगतो साक्षी तू इकडे बसून घे. तोपर्यंत रविराज, नागराज आणि प्रिया हे सुद्धा कोर्टात येतात. नागराज आणि प्रियाला रविराज म्हणतात हे बघ, साक्षीच्या जवळ जायची काही गरज नाही, तिच्यापासून चार हात लांब बस, मला जर कळलं तू बोलतेस तर मला चालणार नाही, असं म्हणत रविराजांनी साक्षीपासून चार हात लांब प्रियाला बसायला सांगितल्यामुळे अजून मोठा घोळ होतो की प्रियाला तिला अलर्टच करता येत नाही की काहीतरी गडबड आहे, शिवानी तिकडे आलेली आहे म्हणून. त्यामुळे प्रिया मागे साक्षी पुढे, दोघींनी बोलायचं नाही असं ठरलेलं असतं. इकडे आता रविराज येतात आणि अर्जुन, तुला जी काही मदत हवी ना ती मदत करायला मी तयार आहे, मला खरं तर तुझा खूप अभिमान वाटतो. अर्जुन म्हणतो thank you senior. यावरती रविराज म्हणतात आभार मानायची गरज नाही, खरं सांगू तर तुझं ना न्यायासाठी लढणं मला खूप आवडतं. इकडे आता प्रिया हे पाहते आणि म्हणते हे काय चाललंय, म्हणजे ह्या दोघांचं बोलणं आपल्यासाठी खूप घातक आहे बरं का. नागराज म्हणतो हो, पण आता आपण काय त्यांच्या तोंडावरती हात देणार आहोत का, आपल्याला त्यांच्या तोंडावरती हात नाही देता येणार, असं म्हणत आता दोघं जण गप्प बसतात. तोपर्यंत आता इकडे रविराज चैतन्याकडे येतात आणि चैतन्य, इतकं सगळं होऊन सुद्धा तू त्या साक्षीची केस लढतोस, मला इतकं वाईट वाटतंय ना, माझ्या आत्तापर्यंतच्या प्रत्येक शिष्यामध्ये तू एकमेव असा आहेस ना की तू मला मान खाली घालायला लावलेली आहेस, असं म्हणत रविराजांना काहीच माहिती नसल्यामुळे रविराजांना आता रविराज हे चैतन्याला बोलत असतात. त्यावरती अर्जुन विचार करतो, सिनियर तू पूर्णपणे चुकीचा विचार करतोय, चैतन्याला त्याचं चूक समजलेली आहे आणि तो आपल्या बाजूने लढतोय, पण हे अर्जुन बोलू शकत नसतो. फायनली आता जज साहेब येतात आणि कोर्टामध्ये हिअरिंग सुरू करण्याची वेळ येते. चैतन्य आपलं वकीलपत्र देतो आणि आजपासून साक्षी शिकरे यांचा मी आहे वकील, आजपासून त्यांचं वकीलपत्र मी स्वीकारलेलं आहे आणि लवकरात लवकर माझ्या क्लायंटला निर्दोष सिद्ध करावं. आत्तापर्यंत जे पुरावे दिलेले आहेत त्यानुसार माझी क्लायंट ही निर्दोष आहे हे ॲक्च्युली कोर्टासमोर आलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्यांना निर्दोष सिद्ध करावं, उगाच त्यांच्यावरती खोटे आरोप लावून त्यांना अडकवून ठेवू नये, असं म्हणत चैतन्य आता ओपनिंग स्टेटमेंट देतो. त्यानंतर मग मात्र त्या अर्जुनचं ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी जज साहेब सांगतात. मग अर्जुन म्हणतो कसं आहे ना, या सगळ्यामध्ये कोण गिल्टी आहे कोण गिल्टी नाही हे सिद्ध करणारे पुरावे आज माझ्याकडे आहेत. आता इकडे प्रिया विचार करते, देवा देवा प्लीज आज तरी मला अर्जुनने नको बोलवू दे. यावर आता इकडे नागराज म्हणतो जरा शांत हो, किती पॅनिक होशील प्रिया. मग आता कोर्टासमोर इकडे लगेचच येतो अर्जुन आणि तो म्हणतो साक्षी शिकरे याच गिल्टी आहेत आणि त्या गिल्टी आहेत हे सिद्ध करणारा पुरावा मी कोर्टासमोर आज सादर करणार आहे, मला परवानगी मिळावी. जज साहेबांची परवानगी मिळाल्यावरती अर्जुन म्हणतो त्याआधी मला साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. फायनली साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं आणि अर्जुन तिची उलट तपासणी करायला लागतो. अर्जुन बोलतो की तुम्ही मला सांगा की ज्या दिवशी हा खून झाला होता त्या दिवशी त्या रात्री तुम्ही कुठे होतात हे तुम्ही कोर्टासमोर सांगितलेलं आहे, ते तितकंच खरं आहे ना, एक विटनेस पण तुम्ही उभा केला होतात. यावरती लगेचच साक्षी म्हणते हो तर मी सांगितलं होतं की मी त्या रात्री ड्रिंक्स केलेलं आहे, मला ड्रिंक्सची सवय नव्हती म्हणून मला त्रास झाला, एका मोकळ्या मैदानात गेले आणि एका मुलीने मला लिंबू पाणी दिलं आणि तिची साक्ष कोर्टासमोर आलेली आहे.
यावरती अर्जुन म्हणतो, नक्की हे असंच घडलं होतं आणि हे असंच घडलं होतं, ती मुलगी खरी होती, साक्ष खरी होती. यावरती साक्षी म्हणते, हा काय प्रश्न झाला का? ती साक्ष खरी होती, ती मुलगी खरी होती आणि कोर्टासमोर हे सिद्ध झाले. उलटसुलट प्रश्न विचारून तुम्ही मला या सगळ्यामध्ये अडकवू शकत नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पॉइंट नोटेड करून घ्यावा की या बोलतायत ते खरं आहे, त्यांचा साक्षीदार खरा होता, या दारू प्यायल्या होत्या आणि दारूच्या नशेत त्यांना उलटी झाली म्हणून त्या मोकळ्या मैदानात थांबल्या होत्या. आता इकडे प्रियाला डाऊट येतो की नक्कीच ह्या सगळ्या विषयावरती सुरुवात झाले म्हणजे ओपनिंग स्टेटमेंट जर का शिवानीच्या साक्षीने झालेला आहे तर नक्कीच मी जी मुलगी पाहिली होती ती मुलगी 100% शिवानी होती. प्रिया गडबडते आणि प्रिया विचार करते, नाही नाही नाही, मला ना साक्षीसोबत बोलायलाच पाहिजे होतं, मला त्याला सांगायला पाहिजे होतं की शिवानी ही बहुतेक सायलीच्या सोबत आहे. आता हा जर काही शिवानीला सादर केली तर साक्षी 12च्या भावात गेली, आता माझी पण वाट लागणार आणि साक्षीची पण वाट लागणार. जे संकट येऊ घातलेलं असतं त्याची सगळ्यात पहिली चाहूल आता प्रियाला लागली असते आणि प्रियाच्या चेहऱ्याचे रंग उतरतात. यावरती अर्जुन म्हणतो, साक्षी खोटं बोलत आहे, ती त्या रात्री तिकडे गेलीच नव्हती, हे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते पुरावे कोर्टासमोर सादर करण्याची परवानगी देण्यात यावी. म्हणजे त्यावेळेला यांनी जे CCTV footage, जे व्हिडिओ सादर केले होते ते सगळे खोटे आहेत, ते सगळे खोटे सिद्ध करणारा एकच पुरावा माझ्याकडे आहे आणि तो मी आज कोर्टासमोर सादर करणार आहे. यावरती चैतन्य म्हणतो, यांच्याकडे असा कोणताही पुरावा नाही, हे उगाचच माझ्या क्लायंटवरती आरोपावरती आरोप, आरोपावरती आरोप करतायत. आपण बघितलेलं आहे, तिची साक्ष घेतलेली आहे, व्हिडिओ बघितलेले आहेत, या सगळ्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की साक्षी निर्दोष आहे. मग तिच्यावरती असे घाणेरडे आरोप करण्याचा उपयोग तरी काय? पुरावे सादर करा आणि मग काय बोलायचं ते बोला. यावरती अर्जुन म्हणतो, आमच्या वकिलांनी ना जरा शांतच बसावं. कसं आहे, मी पुरावे असल्याशिवाय काही बोलत नाहीये. तो पुरावा मी समोर सादर करणारच आहे, पण तो पुरावा कशा संदर्भात आहे, त्या पुराव्याने काय सिद्ध होणार आहे हे तर मला नक्कीच सांगायला पाहिजे ना. आणि हे सगळं होईपर्यंत शिवानी पोलिसांच्या कस्टडीत असते, म्हणजे कुणीही शिवानीला काहीही त्रास देऊ नये म्हणून शिवानीला पोलिसांच्या कस्टडीत सेफ ठेवलेलं असतं. त्यामुळे अर्जुन सायली एकदम बिनधास्त असतात. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग तो पुरावा कोर्टासमोर मी आता सादर करतो, जेणेकरून कोर्टामध्ये सगळ्यांना समजेल की मी जे बोलतोय ते खरं आहे. असं म्हणत अर्जुनने आता कोर्टामध्ये तो व्हिडिओ सादर केलेला असतो, जो व्हिडिओ त्याला चैतन्यनेच आणून दिलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये आता इकडे महिपत सांगत असतो, हे बघ, त्या रात्री तू कशी दारू प्यायली होतीस, तू कशी झिंगत आलीस, इशे कशी उतरलीस आणि कसे उलटी केलीस, हे सगळं तू प्रॅक्टिस कर. ही जर प्रॅक्टिस करशील ना तरच कोर्टामध्ये तुला खोटं रेटून बोलता येईल. हा सगळा व्हिडिओ आता मात्र कोर्टात समोर येतो.
रविराजांना स्वतःचीच लाज वाटते. या अशा दोन माणसांची आपण केस लढली होती, नशीब अर्जुनमुळे आपण ही केस सोडली. आणि प्रिया हदरते, हा व्हिडिओ अर्जुनकडे कसा आला? आता प्रिया इकडे साक्षी हदरते, हा व्हिडिओ ह्याला कसा सापडला? आणि कोर्टासमोर खूप मोठा पुराव्याने सिद्ध होतं की त्या रात्री साक्षी खोटं बोलत होती. साक्षी त्या रात्री कुठच्याही प्रकारची दारू प्यायली नव्हती, कुठच्याही मैदानात गेली नव्हती आणि तिला कोणतीही मुलगी सापडली नव्हती. तरी सुद्धा आता मात्र एक शेवटची दमदार साक्षीदार असते, ती म्हणजे शिवानी. हे एवढं कोर्टासमोर झाल्यावरती अर्जुन म्हणतो, या संदर्भात अजून एक प्रूफ माझ्याकडे आहे आणि तो म्हणजे शिवानी सुर्वे. आता शिवानी सुर्वे समोर आल्यावरती, शिवानी समोर आल्यावरती आता मात्र सगळा गौप्यस्फोट होणार आहे आणि साक्षीची रवानगी जेलमध्ये होणार.